तीस जून दोन हजार पंचवीस. चालू घडामोडी. एक. रॉच्या प्रमुखपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? उत्तर, पराग जैन. दोन. भारताचा पहिला A I powered advanced traffic management system expressway कोणता आहे? उत्तर, द्वारका एक्सप्रेस महात्मा ज्योतिबा फुले महाविद्यालय, मुखेड. तीन. दोन हजार पंचवीस मध्ये सर्वाधिक वृद्ध जगात कोणत्या देशात आहेत? उत्तर, जपान. चार. कोणत्या राज्यातील सलखन फॉसिल पार्कला युनेस्कोने वर्ल्ड हेरिटेज साईटच्या टेंटेटिव्ह लिस्टमध्ये सामील केले आहे? उत्तर, उत्तर प्रदेश. पाच. प्रेम प्रकाश यांच्या हिस्टरी that India ignored पुस्तकाचे अनावरण कोणी केले आहे? उत्तर, जितेंद्र सिंह. सहा. भारतीय खो खो महासंघाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? उत्तर, सुधांशू मित्तल. सात. मोबाईल ॲपच्या माध्यमातून मतदान, ई मतदान करण्याची परवानगी मिळालेले कोणते राज्य देशातील पहिले ठरले आहे? उत्तर, बिहार. आठ. देशातील पहिल्या संविधान प्रस्तावना पार्कचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? उत्तर, सरन्यायाधीश भूषण गवई. नऊ. क्रिकेटच्या तिन्ही प्रकारात शतक झळकवणारी पहिली भारतीय महिला क्रिकेटर कोण ठरली आहे? उत्तर, स्मृती मानधना. दहा. भगवान जगन्नाथ पुरी यात्रा हा उत्सव दरवर्षी कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर, ओडिशा. अकरा. देशातील पहिले संविधान प्रस्तावना पार्क कोठे उभारण्यात आले? उत्तर, नागपूर. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका.